कवितेचं नाव आहे चकवा. धुरकडलेल्या गूढ मायावी तुझ्या आकर्षक अरण्यात हरवत चाललोय मी. फिरून फिरून मी तिथेच येतोय, फिरून फिरून मी तिथेच येतोय. तुझ्याशी बोलायचं नाही, तुला भेटायचं नाही, पण हे सारे ठरवलेले संकल्प हरवतात तुझ्या डोळ्यातील खोल तळ्यात. मला तुझ्याशी बोलायचं नसतं, पण हात मोबाईलकडे वळतो. मला तुला भेटायचं नसतं, पण पावलं तुझ्या वाटेकडे चालायला लागतात. मला तुझी आठवण काढायची नसते, पण तुझ्या आठवणीचे मोर पिसं फिरायला लागतात माझ्या मनाच्या देहावरून. प्रश्न पडतो मला, प्रश्न पडतो मला, कोण आहेस तू? मन का हुरहुरतंय? तुला काही जादू तर येत नसेल? निबिड अरण्य, धुके पसरलेले, पांढऱ्या साडीतील लावण्यवती, काळेभोर मोकळे केस सोडलेले, माझ्या नकळत मी ओढला जातोय तुझ्याकडे. तू पुढे चाललीस, मी तुझ्या मागे. तू पुढे चाललीस, मी तुझ्या मागे. तू वळून पाहिलंस आणि मधाळ हसलीस. मी वेडावलो, तुला जवळ घेण्या वेगाने चालायला लागलो. अंतर काही संपेना, वाट काही सरेना, असं कितीतरी वेळ वेळ चालत राहिलं. शेवटी तो क्षण आला. आता तू माझ्या खूप जवळ आली आहेस. जे उरलेलं अंतर तेही आता नष्ट करावं यासाठी मी पुढे झालो. तुला मी मिठीत ओढणार तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, तू नव्हतीसच तिथे, तू नव्हतीसच तिथे. मी मात्र कोसळणार होतो खोल खोल दरीत. मोह, माया, अभिलाषा या मिश्रणाचं स्वप्न होतं ते, दुसरं काय. तिने जागं केलं. आता ती म्हणजे कोण? ती म्हणजे प्रज्ञा आणि नैतिकता. तिने विचारलं, काय झालं? माझ्याकडे शब्द नव्हते. मी तिला फक्त एवढंच म्हणालो की तू जागं केलंस, तुझे आभार, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद, thank you.